पालघर जिल्ह्यातील सूर्या, वैतरणा, पिंजाळ आणि देहर्जे या प्रमुख नद्या दुथडी भरून वाहायला सुरुवात झाली आहे. तर दुसरीकडे जिल्ह्यातील सूर्या प्रकल्पाचं धामणी धरण चौसष्ट टक्के भरले असून कवडास धरण ओव्हरफ्लो झाले आहे. तर लावणी केलेली भात शेती आता पाण्याखाली जायला सुरुवात झाली आहे. जर असाच पाऊस सुरू राहिला तर जनजीवन विस्कळीत होण्याची पाळी आता निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर याच पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन देखील करण्यात आले आहे. सूर्या नदीला मोठा पूर आला असून सूर्या नदी ही दुथडी भरून वाहत आहे. जर असाच पाऊस सुरू राहिला तर सूर्या नदी ही धोक्याची पातळी ओलांडण्याची शक्यता आहे. तर अजून दोन दिवस पालघर जिल्ह्याला हवामान खात्याकडून येलो अलर्ट जारी करण्यात आले असून मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे.